सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा video खूप जास्त स्पेशल होणार आहे. तर हा video ज्याच्यावरती आहे त्याची एक मी शॉर्ट खूप आधी टाकलेली होती, शेअर केलेली होती आणि त्यावेळेला मला फुल video करायचा होता ॲक्च्युली शूट, पण तो करता आला नाही. त्याचं कारणही मी सांगते तो मला का शूट करता आला नाही ते. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते आज आजचा video कशावरती असणार आहे. तर हे बघा, गणेश अक्षरकला म्हणतात याला. गणपती जे आहे त्याच्यामध्ये माझा आणि स्वप्नील यांचं नाव, दोघांचं नाव इथे रेखाटलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं चित्र आहे. तर हे मी याच्याबद्दल मी थोडक्यात सांगते तुम्हाला. तर ज्यावेळेला स्वप्नील आणि माझं आमच्या दोघांचं लग्न फायनल झालेलं होतं आणि आमच्या लग्नाच्या वेळेला काही महिन्यापूर्वीच ज्यावेळेला मी पुण्यामध्ये जॉबला होते, तर असं झालं की माझं जॉबला होते त्यावेळेला माझं सारसबागेत जाणं झालं. तर तेव्हा मी गेलेले तिथे आणि तिथे मला असे चित्र काढणारे एक कलाकार भेटले आणि ते खूप छान आणि खूप कमी वेळात चित्र काढत होते. तर मला ऑफकोर्स आवडलं, का नाही आवडणार, कारण आपलं आराध्य आराध्य दैवत आहे गणपती आणि त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं नाव आणि त्यावेळेला असं खूप छान वाटलेलं की अरे हा गणपती आहे आणि त्याच्यामध्ये माझं स्वप्नील, ऑब्व्हियसली माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव, तर हे मला खूप जास्त छान वाटत होतं. तर मी म्हणलं हा चला इथे मी माझं नाव आणि यांचं दोघांचं नावाचा गणपती नक्की काढणार आहे आणि अशी मी फ्रेम बनवणार आहे. पण तेच मी सांग म्हणजे फ्रेम बनवणार आहे असं मी ठरवलेलं होतं. पण असं झालं की त्यानंतर आमचं लग्न झालं आणि ऑब्व्हियसली लग्नानंतर खूप आपलं सामान वगैरे शिफ्टिंग हे ते असतात, त्या ह्याच्यामध्ये हे कुठेतरी हरवून जाईल त्या भीतीने हे मी माहेरीच ठेवलेलं. तर हे चित्र आज माझ्या लग्नाला एवढे वर्ष होऊन गेले आणि तरीही हे चित्र आजही माझ्या माहेरी होतं. अगदी जसंच्या तसं त्यावेळेला ज्या ज्या कागदामध्ये गुंडाळलेलं होतं, तुम्ही बघू शकता कागदही काळा पडल्यात, तर हे खूप जुनं आहे. तर त्यावेळेचं हे चित्र आहे. तर मी हे तुम्हाला जवळून दाखवते एकदा की हे कशा पद्धतीचं आहे. तर इथे बघा, तर इथे ना मी तुम्हाला आधी चित्र दाखवते ते कशा पद्धतीनं आहे थोडंसं जवळून, आणि त्यानंतर त्यावेळेला त्यांनी जे चित्र बनवलेलं होतं ते बनवत होते त्यावेळेला मी एक त्याचा video काढलेला होता, जी आठवण म्हणून माझ्याकडे राहावी म्हणून काढलेला होता, तो सुद्धा मी याच्या पुढे तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे बघा, त्यांनी एवढ्या सुंदर पद्धतीने आधी इथे स्वप्नीलचं नाव काढलेलं आहे, इथे खाली माझं नाव, आमच्या दोघांचीही नावं आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी इथे तुम्हाला दिसतील. अगदी गणपती बाप्पाचा मुकुट दिसतोय, जास्वंदीचं फूल दिसतंय, पानं, त्याचे डोळे, सर्व गोष्टी बघा, मोदक, इतकं म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी पण एवढ्या सुंदर पद्धतीने काढलेत. इथे उंदीर मामाही दिसतोय. तर हे बघा, अतिशय छान असं चित्र आहे. तर या चित्राच्याच मागे ना, तर या जे गणपतीचं चित्र काढलेलं आहे ना, त्या drawing च्या मागच्या पेजवर इथे त्यांनी स्वतःचं नाव, ज्या artist ने हे बनवलेलं आहे त्यांचं नाव, तर हे मला असं वाटतं हे बालाजी नाव आहे, बालाजी, आणि त्यांचा नंबर इथे दिलेला आहे त्यांनी. तर आता मी तुम्हाला दाखवलं हे चित्र आणि याच्या मागे त्याचे जे artist आहेत त्यांचं नाव आणि नंबरसुद्धा इथे आहे. तर आता याला काढून बरेच वर्ष झालेत, पाच वर्ष तर ऑलमोस्ट म्हणजे पाच वर्ष होऊन गेलेत. तर आता मला माहीत नाही आहे की पुण्यात जिथे आता सारसबागेत तिथे artist बसत होते, तर आता ते अजूनही तिथे असतात का, मला आयडिया नाही आहे. तर जर कोणी पुण्यामध्ये अवेलेबल म्हणजे ज्यांनी कोणी जर video बघितला हा आणि त्यांना जर लक्षात आलं असेल किंवा त्यांना जर माहीत असेल की हा अशा पद्धतीने बसतात अजूनही आणि असे कलाकार आहेत जे असं गणपतीचं पेंटिंग वगैरे काढून देतात, तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर मी पुन्हा जर तिथे सारसबागेत गेले तर मी पुन्हा नक्की शर्विलच्या नावाचं असं चित्र काढेन, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी पुन्हा आहे तसंच व्यवस्थित गुंडाळून ठेवते आणि याची फ्रेमही मी बनवेन लवकरच, I hope, कारण फ्रेम बनवली तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे त्याची. सो बघूया आता, लवकरात लवकर याची फ्रेम बनवावीच लागेल. पण एवढ्या दिवस एवढ्या वर्षानंतरही याचे कलर्स वगैरे जसेच्या तसे आहेत, म्हणजे तुम्ही विचार करा मी हे किती जपून ठेवलं असेल, खूप जास्त जपलं याला. आणि मी सासरे आल्यानंतर ऑब्व्हियसली माझ्या आईवडिलांनी, माझ्या भावाने त्याने तर माझ्या घराचं म्हणजे माझ्या माहेरचं जे घर आहे त्याचं बांधकाम करताना म्हणजे तेव्हासुद्धा वस्तूंना हात लावताना सुद्धा त्याने सांगितलेलं की हे चित्र जपून ठेव, नाही तर तायडी रागवणार. <laughs> हे हे जे आहे ते व्यवस्थित ठेव, तिला नाही आवडणार असं खराब झालेलं किंवा कुठेतरी पडलेलं नाही आवडणार. तर माझ्या भावाला सुद्धा माझ्या भावनांची खूप कदर आहे, त्याने सुद्धा खूप म्हणजे त्याने सुद्धा खूप जपले त्या गोष्टी, तर त्यामुळेच एवढे व्यवस्थित. तर तुम्हाला हे चित्र कसं वाटलं हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं की पुण्यामध्ये मी जसं मगाशी बोलले की पुण्यामध्ये जर कोणी अजूनही तसे artist अवेलेबल असतील किंवा काय, तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की अजूनही तिथे असं सारसबागेमध्ये गणपती आर्ट जे आहे ते drawing बनवून देतात. आणि माझा video आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. म्हणजे मी पुन्हा जेव्हा नवीन नवीन असे व्हिडिओज घेऊन येईन तुमच्यासाठी तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला सर्वात आधी ते व्हिडिओज बघता येतील. धन्यवाद.